नमस्कार, मी दिव्या तुकाराम सैंदाने, कृषी महाविद्यालय दोंडाईच्याची विद्यार्थिनी. तर आज आपण मातीचे प्रकार आणि त्याच्या तयारीविषयी जाणून घेणार आहोत. तर माती ही शेतीचे मूलभूत घटक आहे आणि योग्य प्रकारची माती आणि तिची तयारी केल्यास पीक उत्पादन वाढू शकते. चला तर मग आपण याबद्दलच अधिक जाणून घेऊया. तर सर्वप्रथम माती म्हणजे काय? तर माती ही वनस्पतींना पाणी, आधार व त्याचप्रमाणे महत्त्वाची पोषणतत्वे प्रदान करणारे महत्त्वाचे घटक आहे. माती ही खनिजे, सेंद्रिय पदार्थ, पाणी आणि हवा याचे एकत्रित मिश्रणाने तयार झालेले असते. वेगवेगळ्या प्रकारच्या मातींमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात हे घटक आपल्याला आढळून येत असतात. तर यानंतर आपण जाणून घेणार आहोत मातीच्या प्रकारांबद्दल. मातीचे विविध प्रकार आहेत. आता सर्वात पहिला प्रकार रेताळ माती. रेताळ माती ही हलकी असते, दाणेदार असते आणि या मातीत पाणी झपाट्याने मुरत असते. आणि या प्रकारची माती ही बटाटा, त्यानंतर बीट यांसारख्या पिकांसाठी उपयुक्त असते. त्यानंतर गाळाची माती, ही या मातीची पोत मध्यम असते, अन्नद्रव्यांनी समृद्ध असते, तसेच पाणी धरून ठेवण्याची क्षमता या मातीत खूप चांगली असते आणि ही माती भाजीपाला, फळझाडे यांच्यासाठी उपयुक्त असते. त्यानंतर चिकणमाती. चिकणमाती ही चिकटसर असते, त्याचबरोबर त्यात पाणी धरून ठेवण्याची क्षमता सर्वात जास्त असते आणि ही माती भात तसेच ऊस आणि विविध डाळींसाठी उपयुक्त असते. त्यानंतर पोयटा माती. ही माती सर्व मातींपेक्षा सुपीक असते आणि त्याचबरोबर यात योग्य प्रमाणात रेताळ व चिकण माती आढळून येत असते आणि ही माती सर्व प्रकारच्या पिकांसाठी उपयुक्त असते. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत की मातीची तयारी कशी करावी. सर्वप्रथम नांगरणी. नांगरणी केल्यामुळे माती भुसभुशीत राहते, तण काढले जाते आणि त्यामुळेच हवाही खेळती राहते आणि यामुळे आपल्या उत्पन्नात वाढ होते. गांडूळ खत किंवा सेंद्रिय खत वापरणे. आता गांडूळ खत किंवा सेंद्रिय खत वापरल्यामुळे आपल्या मातीची पोत सुधारतो आणि त्याचबरोबर आपली मातीची सुपीकता वाढते. त्यानंतर आवश्यकतेनुसार शेणखत किंवा कंपोस्ट आपण मातीत मिसळावे, ज्यामुळे नत्र किंवा अन्य पोषक घटक आपल्या मातीत वाढताना आपल्याला दिसून येतात. आणि सर्वात महत्त्वाचं, माती परीक्षण करणे. जमिनीतील पोषक मूल्य आणि pH समजून घेण्यासाठी माती परीक्षण खूप आवश्यक असते. प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येकी 3 ते 5 वर्षानंतर माती परीक्षण करून घेतले पाहिजे, ज्यामुळे आपल्याला आपल्या मातीबद्दल अधिक माहिती होते, आपण त्यानुसार त्यात खत वापरतो आणि आपल्या उत्पन्नात वाढ होत असते. तर आशा करते की सर्व शेतकरी बांधवांना ही माहिती उपयुक्त ठरेल. आणि ते म्हणतात ना की माती आहे तर शेती आहे आणि शेती आहे तर जीवन आहे. धन्यवाद.